शिरपूर येथे रविवार दिनांक 1 फेब्रुवारी पासून श्री खंडेराव बाबा यात्रा उत्सवास सुरुवात झाली आहे. 274 वर्षांची परंपरा असलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण कार्य केलेल्या महाराष्ट्राचे कुलदैवत व शिरपूरचे ग्रामदैवत श्री खंडेराव बाबा यात्रा उत्सवात मोठ्या प्रमाणात भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. गुजरात, मध्य प्रदेशसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून भाविक भक्त श्री खंडोबा रायांचे दर्शन घेण्यासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. यात्रेमध्ये खाऊची दुकाने, लहान मुलांसाठी खेळण्यांची दुकाने, महिलांसाठी शृंगारची दुकाने, संसार उपयोगी वस्तूंची दुकाने अशा प्रकारे व्यापाऱ्यांनी दुकाने सजवलेली आहेत. त्याचप्रमाणे लहान बालकांसाठी छोटे छोटे आकर्षक पाळणे, मोठ्या व्यक्तींसाठीचे पाळणे यात्रेचे आकर्षक ठरत आहे. यात्रा उत्सवात कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेत शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी हे आपल्या पोलीस कर्मचारी पथकासह यात्रेत सतत गस्त घालीत असून यात्रेत चोख बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. यात्रेत सर्व भाविकांनी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी केले.
खंडेराव महाराजांच्या यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. त्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या यात्रेच्या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की शिरपूरच्या यात्रेमध्ये जे काही भाविक नागरिक या ठिकाणी येतील त्यांना सांगू इच्छितो की सर्वजण CCTV कॅमेऱ्याच्या नजरेखाली आहेत. तसेच सर्वांनी शिस्तीचं आणि वाहतुकीचं पालन करायचं आहे. आपल्या गावाची यात्रा आहे, वाहने नेताना आणताना योग्य ठिकाणी पार्किंग करायची आहे आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यायची आहे. तसेच लहान मुले आपल्यासोबत आणतात ते आपण सांभाळायचं आहे. त्यानंतर महिलांचे दागिने महिलांनी सांभाळायचे आहेत. तसेच पाकीटमार सुद्धा या ठिकाणी फिरत असतात, तर आपण आपल्या पाकीटसुद्धा सांभाळायचं आहे. मोबाईल, पाकीट आणि लहान मुले तसेच दागिने याच्या सर्वांनी आपला सांभाळ करायचा आहे. सर्वजण CCTV कॅमेऱ्याच्या कैदेत आहेत हे सर्व लक्षात ठेवायचं आहे. आणि पोलिसांमार्फत योग्य तो बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आम्ही बंदोबस्त करता एक पोलीस निरीक्षक, 6 पोलीस उपनिरीक्षक, 53 कर्मचारी आणि 14 महिला पोलीस कर्मचारी असा तगडा बंदोबस्त लावलेला आहे. आणि यात्रेच्या दृष्टीने सोयीसाठी काही ठिकाणी ट्रॅफिक डायव्हर्शन आणि बॅरिकेटिंग लावलेले आहेत. सर्वांनी त्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कमीत कमी वाहने मंदिर परिसरात आणायची आहेत. वाहनामुळे कोणताही अपघात होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यायची आहे. सर्वांना पुन्हा एकदा यात्रेच्या शुभेच्छा.